हॅलो गाईज, आता वाजले सकाळचे आठ आणि आम्ही चाललोय लालबागच्या राजाला Mumbai ला. म्हणजे Mumbai लाच आहे राजा, लॉजिक नाही ह्याच्यात काय, बट ठीक आहे. आणि काल रात्री पावणे एक वाजता ठरले की आज सकाळी जायचंय, तर झिरो तयारी, झिरो झोप. तर आता लालबागच्या राजाचीच कृपा झाली पाहिजे आणि दर्शन झालं पाहिजे. Please pray for me guys.
हे टाकी काय खाली लीक आहे का?
आता नाश्त्यासाठी आम्ही एक खालापूरच्या फूड प्लाझाला ब्रेक घेतलाय. तिथे मला फक्त उडपी टू Mumbai इथला मसाला चीज डोसा एवढंच आवडतं, तो खायचा, कॉफी प्यायची, एकदम रिचार्ज करून एकदम मस्त वातावरण करत एन्जॉय करायचं.
आणि पनवेलच्या तर पुढे अख्ख्या रस्त्याने मराठी मोर्चाची लोक, आम्हाला तर भीतीच वाटत होती गर्दी लागल की काय, पण अटल सेतू जसा आला भाई, रॉंग वेने गाडी घातली, पण एक नंबर व्ह्यू एन्जॉय करत आम्ही Mumbai ला पोचलो.
एक मराठा लाख मराठा लाख मराठा. काहीच गर्दी नाही, अवतार आहे रिकामी.
लालबागच्या राजाला येणार आहे अमित शहा. अमित शहा येणार आहे, त्याच्यामुळे पूर्ण दर्शनच बंद केले. तर त्याच्यामुळे आम्ही आता आलोय चिंचपोकळीच्या चिंतामणीला.
ए, ये माऊली.
तिथं पण खतरनाक गर्दी आहे. स्कॅम करून जरा पुढे मागे टप बीप ओलांडून आम्ही आता पोहोचलोय चिंतामणीला.
हा
तर let see होतंय की नाही दर्शन. काय वाटतंय?
होणार होणार शंभर टक्के.
उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच ज्या चिंतामणी भक्तांना चिंतामणीच्या चरणाजवळ दर्शनाकरता जायचं असेल त्यांनी.
आता व्लॉगिंग साठी परमिशन मागताना
ब्लॉगर
तुझं नाव काय? तू पण येशील? हा, फक्त वरती जाऊन व्हिडिओ काढून यायचंय.
जा इथनं जा. ये फल है क्या?
हाँ, फल है.
सच्ची?
तो क्या झूठ बोल रहे हैं हम?
हे बघ, बालिश.
चला चला, गर्दी कमी करा.
हे कुठे आहे खालचं?
ते चला.
काही लोक चुत्या बसलेत ना इथं, कळत नाही लोकांना.
कुठं आली काय तुझी भाषा?
लाल कैरी काय असते
कोकम काय रे?
चिनी मिनी बोर.
हम्म, ठीक आहे, खा.
नको नको नको.
बस.
चल. हे दरे माऊली, उपास आहे माझा.
Very good. After three hours of waiting finally eating vada pav. अजून दर्शनाचं आता काय झालेलं नाहीये, बट ऍटलिस्ट खाऊ तर शकतोच. ॲट गणेश.
Yes, Ganesh vada pav may be बरोबर काळा चौकी समोर.
आणि मी एवढा लाल झालोय, जरा अँगल चेंज करू, तुम्ही बघू शकता.
अवघड आहे आता दर्शनाचा तर मला तर वाटतंय. Mumbai चा वडापाव वेळेला आलेलं फळ आहे हे फक्त. आता आपलं पुणे is best बाई, लय बेस्ट. एवढं ऊन आहे बेकार, सांगूच शकत नाही. आफ्टर फाय आवर्स आता वाजलेत पाच वाजून दहा मिनिटं. फायनली आता आमचं दर्शन होणार आहे. लय झोल, लय झोल जो मी सांगू शकत नाही, पण कोणाला खरंच इंटरेस्ट असेल तर मला डीएम करा. Let's go. Ganpati Bappa Morya.
क्या बात कर रहे हो.
नहीं नहीं नहीं, मराठी येते का तुम्हाला? हा, जय महाराष्ट्र.
जय कर्नाटक.
जय महाराज.
वा वा वा.
मनसे,
करो करो करो.
इसको फॉलो करो, युट्यूबर है.
हे युट्यूबर आहे.
मोरया की आई शपथ, सात वाजले सात, दोन तास झालं या लाईन मध्ये उभं आहे. व्हीआयपीच्या लाईन मध्ये कुत्र्यागत हालत झाली आहे. खूप जास्त गर्दी लागली आहे, खूप जास्त गर्दी. हालत वरण समजत असेल तुम्हाला. आपलं पुणे बेस्ट आहे, लय बेस्ट आहे,
ओ आईच्या गावात लागलं रे,
खतरनाक भाई.
चार हजार वसूल झाले,
काय बोलला?
चार हजार वसूल झाले.
गोविंदा पथक Mumbai.
सगळी अख्खी गर्दी सोडली, आ- त्यापेक्षा गेटच उघडला असतं तर काय फरक पडला नसता. लोकांना एवढं उड्या बिड्या मारायला लावल्या. Finally at eight forty five आमचं दर्शन झालंय फायनली. मी आई शपथ दहा ते अकरा तास संपलाय विषय पायांचा.
आणि तुम्ही जर Mumbai मध्ये कोणतं व्हेज रेस्टॉरंट शोधत असाल तर सुरती प्युअर व्हेज तर सगळ्यात बेस्ट आहे. एक नंबर टेस्ट आणि सर्व्हिस पण खूप छान आहे. जाताना तर अटल सेतूला आम्हाला टोल नाक्यावर लोक पण नाही भेटली, एवढा खौफ आहे मराठ्यांचा सगळीकडे आत्ता.
Bye Bye.
Good night. खूप चांगला दिवस होता आमचा. बाय.
थांब थांब थांब.
सर.
चला, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. करा कष्ट व्हा नष्ट.
आता वाजलेत रात्रीचे दोन आणि खतरनाक दमलेलो आहे, खतरनाक, की आता एनर्जीच उरलेली नाही आहे की ह्या पुढं मी आता काय करू शकते आयुष्यात, म्हणजे आयुष्यात नाही आता थोड्या वेळाने. पण टू बी ऑनेस्ट, खरं ऑनेस्टली सांगायचं ना, लालबागचं मॅनेजमेंट मला बिलकुल आवडलेलं नाही आहे. जे ते लोक गेट उघडलं असतं तर तेवढी लोकं आतच गेली असती, तेच त्यांनी लोकांना उगाच उड्या वगैरे मारायला लावल्या. त्याच्यानंतर तिथले ते बाउन्सर्स, म्हणजे जी लेडी बाउन्सर होती ना, ती लेडीजला लिटरली केस धरून मागं ओढत होती. मी किती वेळा पंढरपूरला गेली आहे, बारा महिने पंढरपूरला एवढीच गर्दी असते. मला आठवत नाहीये की कोणत्या लेडी तिथं, म्हणजे जी सेक्युरिटी बाउन्सर वॉटेवर जी कोण असेल, तिने भाविकांना असं केस वगैरे धरून मागं ओढले. डायरेक्ट तिथले ते विचार पण करत नव्हते की एवढ्या जोरजोरात केस, ठीक आहे तुम्ही ढकलताय नो प्रॉब्लेम, बट तुम्ही असं केस वगैरे ओढणं हे सगळ्यात चुकीची गोष्ट आहे. या लोकांसाठी खरं नरकात स्पेशल जागा आहे. मला त्यापेक्षा असं वाटलं की आपलं पुणे लय बेस्ट आहे, लय जास्त बेस्ट आहे. मी दरवर्षी लालबागपर्यंत जाते आणि नंतर रिग्रेट करून मागं येते. फक्त लालबागच्या राजाला ते बघायचं असतं दोन क्षणांसाठी, त्यासाठी एवढ्या गर्दीत वगैरे आपण घुसतो. पण ह्याचा अर्थ असा नाही मी असं वागू शकत नाही लोकांसोबत की असं ओढा वग म्हणजे असं केस वगैरे ओढणं it's not a good thing. आणि जसं तुम्हाला माहितीच असेल की दरवर्षी लालबागला भाविकांसाठी नाही तर गरजूंसाठी फ्री जेवण असतं दहाही दिवस. तर आत्ता मराठा आरक्षणाचं ते मोर्चा वगैरे पण चाललाय, तर त्यांनी बघितलं की मराठी माणसं तिथं जेवायला येत आहेत, ते लोक लगेच समजून येतात का, कारण की त्यांनी भगवी कपडे म्हण, टोपी, काही ना काही त्यांच्या ह्याच्यावर भगवा आहे. तर ते तिथं लालबागच्या भंडाऱ्यामध्ये जेवायला यायला लागले. तर लालबागवाल्यांनी का आता कोणी, आता मला पण ते माहीत नाही, बट डायरेक्ट ते जेवण पण बंद केलं. म्हणजे तुम्ही मराठ्यांची खूप जास्त कोंडी केली आहे, हे तर मला खूप वाईट वाटतंय बघून. पण आता आपण काय करू पण नाही शकत, बोलू शकतो जास्तीत जास्त, बट आपल्या बोलण्याचा काही फायदाही नाही आहे. तर ओव्हरऑल मला खरं खूपच खराब एक्सपिरियन्स होता ह्या टाईमचा. सो बेटर आपलं पुणे, पुण्यात राहावा, शांततेत राहावा. Thank you, bye.